मंत्रिमंडळात पूर्वी हर्षवर्धन बावनला कधी खासगीत जाऊन विचारा, छत्रपती साखर कारखान्याचा चेअरमन जर त्या ठिकाणी आला तर त्याला थेट एंट्री मंत्रालयात असायचे. हा दबदबा आणि हा रुबाब त्यांचा होता या छत्रपतीच्या चेअरमनचा. आता त्या छत्रपतीच्या खुर्चीला काही राहिले नाही. म्हणून बंधूंनो, 23 तारखेला ज्यावेळेस हर्षवर्धन भाऊंची निवड होईल त्याच्यानंतर एका महिन्यामध्येच छत्रपती साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागेल. आपण सगळेजण आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवा आणि आपल्या सर्वांना माहिती आहे बापूंचं पारदर्शक काम. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कुठलाही साखर कारखाना 4 आकडी भाव देत नव्हता त्यावेळेस पृथ्वीराज बापूंनी 1001 रुपये भाव आणि कामगारांना 52% बोनस द्यायची परंपरा चालू केली. बंधूंनो, आता 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. काही लोक आपल्याला सोडून गेली, गद्दार झाली. शिवछत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे, आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस अफजल खान हा लाखोची फौज घेऊन या ठिकाणी देव मंदिर उद्ध्वस्त करायला आला होता, तशाच पद्धतीने या बारामतीची आणि बर्नेवाडीची टोळी सहकाराचं मंदिर उद्ध्वस्त करायला आले, तालुका उद्ध्वस्त केलाय. आपल्याला माहिती आहे शिवछत्रपतींनी वाघनखाने अफजल खानाचा कोताळा काढला होता, परंतु बंधूंनो आता तो अफजल खानाचा कोताळा काढणं शक्य नाही. परंतु आपल्याला माहिती आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटामध्ये ताकद दिली आहे. ही ताकद आपल्याला उद्याच्या 4 नंबरच्या हर्षवर्धन शहाजीराव पाटील भाऊ यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबायचंय आणि या तालुक्यामधला आणि या सहकारातला जो भ्रष्टाचार झाला या भ्रष्टाचाराचा कोतळा बाहेर काढायचा आहे, हे आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. बंधूंनो, बऱ्याच वेळा या ठिकाणी सांगितलं जातं साहेब आमचे दैवत आहेत. होय साहेब, तुमचे दैवतच आहेत, आमचे पण दैवत आहेत. विचार वेगळे होते. 2019ची निवडणूक आम्ही सौ कांचनताई कुल यांचा प्रचार केला होता, विचारधारा वेगळी होती, परंतु साहेबांवरती वैयक्तिक टीका कधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या संसरमधील पंचक्रोशीतील कुणी लोकांनी केली नाही. बंधूंनो, ज्या साहेबांनी ज्यांना मंत्री केलं, आमदार केलं, जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलं, काही जणांना कॅबिनेट मंत्री केलं, हे सांगतात आम्ही पांडुरंग मानतो पवार साहेबांना. साहेब पांडुरंगच आहेत. पांडुरंगाची सेवा कोण करतं? पंढरपूरला गेलं तर बडवी करतात, पुजाऱ्याला बडवी म्हणतात. परंतु या महाराष्ट्रातली काही कॅबिनेट मंत्री हे दिल्लीकरांच्या नादाला लागली आणि बडवी हे बडवी झाली आणि आपला विठ्ठल देवळातून बाहेर काढला. बंधूंनो, आपल्याला 23 तारखेला आदरणीय पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या देवळामध्ये परत एकदा सर्वांना गाजत वाजत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणून त्यांना त्या मंदिरामध्ये बसवायचंय, हीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. अधिक वेळ घेत नाही, अनेक जण या ठिकाणी बोलणार आहेत. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहेत आमच्या इंदापूर अर्बन बँकेचे विद्यमान संचालक सन्माननीय लालासाहेबजी सपकळ, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आमच्या शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय कुलदीप भैया निंबाळकर, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर शाहरुखजी अख्तार उद्धट, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आमच्या RPI Athawale गटाच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा सुप्रियाताई वाघमारे ताई, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी संगराज सेलार, प्रदेश सचिव विद्यार्थी NCPचे विद्यार्थीचे अध्यक्ष आहेत, ते त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर सन्माननीय गणेशजी सुबनावळ, सरचिटणीस पुणे जिल्हा युवक काँग्रेस साहेब, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय.
हॅलो, इथं महिलांच्या पाठीमागे जागा शिल्लक आहे, इथे येऊन बसायचे सगळ्यांनी. इकडे या.
यानंतर अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती सन्माननीय हिंदूराव दादा भोईटे दादा, आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं ही नम्रपूर्वक विनंती.
इंदापूर लोकसभा आपल्या विधानसभा 200 उमेदवार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांची खून आहे. तुतारी वाजवणारा माणूस. येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी तुतारी हे चिन्ह लक्षात ठेवून मतदान करून आपण येणाऱ्या 23 तारखेला निकाल एक नंबरनी लागावा हे अपेक्षा करून मी माझं मनोगत व्यक्त करतो.
यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती सन्माननीय बापूजी निंबाळकर, आपण अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करायचंय. दरम्यानच्या काळामध्ये आमच्या पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय प्रदीपजी पाटील साहेब, आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय सुनीलजी निंबाळकर आणि भूषणजी बोराटे, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, स्थानापन्न व्हावं.
इथं जागा शिल्लक आहे आणि बाया निंबाळकरांना विनंती आहे, मागं खुर्च्या लावून घ्या.
नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि समोरील सभासद बंधू आणि भगिनींनो, आज सर्वात प्रथम मी विजय उर्फ बापूजी निंबाळकर सणसर. प्रश्न आता बोललं पाहिजे तर का बोललं पाहिजे, तर प्रश्न आता आपल्या भाकरीचा निर्माण झालाय.
आपण थोडंसं मागं जाऊन बघितलं तर 1857ला एक क्रांती झाली मंगल पांडेच्या नेतृत्वात. त्याच्यानंतर एक क्रांती झाली, टिळक युग आलं आणि त्या युगानंतर 1935 नंतर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, नेताजी सुभाषचंद्र बोस ह्यांनी एक क्रांती केली. क्रांतीचा रंग हा लाल असतो आणि लाल रंगाचं नातं हे रक्ताशी असतं. हे रक्त कुणी कुणासाठी सांडायचं ही त्यावेळेस आंदोलन करून हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या बलिदानानंतर आज आपण इथं तुम्ही बसून ऐकताय आणि इथं मी उभा राहून बोलतोय, तर ह्याला त्या क्रांतीचं एक हे आहे. तर येत्या 20 तारखेच्या मतदाना दिवशी आपल्याला एक क्रांती करायची. तर ती क्रांती करायसाठी आपल्याला रक्त सांडायचं नाही, तर पांढऱ्या बॅलेट पेपरवरती निळ्या रंगाचं बटन आहे आणि ते निळ्या रंगाचं बटन दाबलं की लाल रंगाची लाईट लागती आणि त्या लाईटीतून आवाज आला पाहिजे, तुतारी तुतारी तुतारी. आणि आपल्या बाहूंना विधानसभेत पाठवलं पाहिजे. आता 2च मिनिटात मी एक सांगतो, आपल्या हातातील मशालीला दगदगत ठेवून शरद पवारांचा लख पडला प्रकाश हातातील मशालीचा, विधानसभेला उभा उमेदवार वस्ताद शरद पवारांचा. तर आपल्याला आता बाहुंना निवडून द्यायचंय, त्याच्यासाठी ध्यानात ठेवा फक्त तुतारी तुतारी तुतारी. काल व्यासपीठावरती एक जण म्हणले की ही कारखान्याची निवडणूक नाही, कारखान्याची निवडणूक नाही तर कारखान्याच्या कामगारांवर दबाव टाकून का मतं मागितली जातात, ही पण आता विचार करा. कारण की त्या एक ग्रस्त लोकांपैकी मी एक आहे. दबाव तंत्राचा वापर केला जातोय. तर फक्त 20 तारखेला ध्यानात ठेवा, तुतारी तुतारी तुतारी.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती शिवसेनेचे तालुका प्रमुख उपप्रमुख सन्माननीय विजयजी शिरसाट साहेब, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोला बोला. या ठिकाणी भैया मंडपवाले यांना विनंती की तुम्ही पाठीमाग खुर्च्या लावून घ्या.
हॅलो, चालू चालू.
या ठिकाणी 2000 खुर्च्या लावलेल्या, परंतु खुर्च्यांचा टेम्पो तिथं आलेले आहेत. आत्ता 1500 खुर्च्या आणल्यात. हे इथं स्टेजच्या इथं एक 25-30 खुर्च्या आणा आणि ते स्कॉर्पिओ गाडी लागलेली तिकडे 100-500 खुर्च्या टाकून घ्या.
परमपवित्र भगवा ध्वज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आजच्या या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सणसर गावामध्ये इंदापूर तालुक्यातून उभा असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं देशाचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, जाणता राजा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा आज आपल्या इंदापूर तालुक्यातल्या सणसर या गावी या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं होत आहे. त्या निमित्तानं उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, समोर उपस्थित पत्रकार बांधव आणि या सभेसाठी उपस्थित असलेल्या तमाम मतदार बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, येणारी विधानसभेची महाराष्ट्र राज्याची निवडणूक ही तुमच्या आमच्या भवितव्याची, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, महिलांच्या, कामगारांच्या, तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या भवितव्याची अशी ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक बांधवांनो येत्या 20 तारखेला होणार आहे. या राज्यामध्ये 2019ला ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचा प्रयोग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील, त्यांचे सर्व सहकारी नाना पटोले, सर्वच काँग्रेस पक्षाचे, यांनी या महाराष्ट्राला एक प्रयोग दिला की भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारचा उच्छाद सबंध देशामध्ये मांडलेला आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीला गाडण्याकरता महाराष्ट्रातल्या तमाम नेते मंडळींना एकत्र यावं लागेल. कारण देशामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आज कारभार करते, हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे, हे सरकार तरुणांच्या रोजगाराच्या विरुद्ध सरकार आहे, हे सरकार निवृत्त कर्मचाऱ्यांच्या विरुद्धचं सरकार आहे, हे सरकार महिलांच्या सुरक्षेच्या विरुद्ध सरकार आहे. अशा प्रकारे सर्वसामान्य जनतेला नाडणारं सरकार दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कारभार आपण पाहत आहोत आणि त्या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र राज्याची लूट करायचा जो प्रयत्न चालवलेला आहे त्याला शह देण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये गेल्या 2.5 वर्षापूर्वी या सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळ तयार करून आदरणीय मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार ज्या पद्धतीने या राज्यामध्ये काम करत होतं आणि त्यानंतर जी लोकप्रिय ही सरकार व्हायला लागलं होतं, बांधवांनो, फार लवकर आपण पाठीमागच्या गोष्टी विसरता कामा नये. 2019च्या इलेक्शन नंतर 6-7 महिन्याच्या नंतर सबंध देशामध्येच नव्हे तर जगामध्ये कोरोनाचं महामारीचं संकट या पृथ्वीवर घोंगावत असताना उद्धव साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला पवार साहेबांच्या आशीर्वादानं लाभला आणि म्हणून तुम्ही आम्ही आजच्या तारखेपर्यंत या राज्यामध्ये जिवंत आहोत याची प्रचिती फक्त महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये जे काम महाविकास आघाडीच्या सरकारनं, मग आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री आपले उद्धव साहेब आणि सर्व मंत्रिमंडळ त्या ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये काम करत होतं आणि त्या कामाचा गौरव संपूर्ण जगाने घेतला. ह्या पहिल्या 5 राज्यात ह्या महाराष्ट्राचा नंबर उद्धव साहेबांच्या रूपाने या देशामध्ये लागला. सुप्रीम कोर्टाला मान्य करावं लागलं. जागतिक आरोग्य संघटनेनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांना प्रमाणपत्र दिलं आणि मुंबईतील धारावीचा पॅटर्न संपूर्ण देशातील राज्यांनी राबवावा आणि कोरोनाची परिस्थिती कशी हाताळावी याचे दाखले या महाराष्ट्र राज्याने या देशाला दाखवले. त्याची ही पुण्याई आहे बांधवांनो. म्हणून आपल्याला हा कारभाराचा फरक विसरता येणार नाही. बांधवांनो, तुम्हाला त्या पाठीमागच्या 2.5 वर्षामध्ये जावंच लागल. महाविकास आघाडी, आत्ताचा उमेदवार सुद्धा आपला महाविकास आघाडीचा आहे आणि महाविकास आघाडी काय आहे ही गेल्या 3 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आणि दिल्लीला या महाराष्ट्राने दाखवून दिले की महाविकास आघाडीची ताकद काय आहे ती. बांधवांनो, सर्व विरोधात असताना सर्वसामान्य जनता ह्या दोन माणसांच्या पाठीमागं, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातली तमाम जनता एकवटली आणि त्यांनाही बघावलं नाही की ह्या प्रदेशात ह्या महाराष्ट्र राज्यातील दोन मराठी माणसांचं पक्ष ह्या व्यापारी असलेल्या भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीनं फोडलं, सरकार कशा पद्धतीनं पाडलं आणि ह्यांचं सरकार कसं आणलं. म्हणून इंदापूर तालुक्यातील जनतेला एक माझी नम्रतेची विनंती आहे, महाविकास आघाडीच्या काळात गेल्या 2.5 वर्षात इंदापूर तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं निधीचं वाटप झालं, कशा पद्धतीनं एक सर्वसामान्य गोरगरीब जनता, शेतकरी बांधव, महिला, कामगार यांना केंद्रबिंदू मानून जशा पद्धतीनं कारभार केला आणि त्याच पक्षाचं सरकार पाडून दोन पक्ष फोडून हे नंतर भारतीय जनता पार्टी बरोबर गेले आणि राहिलेले आता इलेक्शन पर्यंत 2 वर्ष त्यांनी काढलं आणि त्यामध्ये किती निधी आला. म्हणजे हे फक्त ह्या खुर्चीसाठी एकत्र आलेली मंडळी, ह्यांना सर्वसामान्य जनतेचं काही घेणं नाही, ह्यांना तालुक्याचं काही घेणं नाही. सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा किती असतात हो बांधवांनो. गावोगावातल्या आरोग्य केंद्राची व्यवस्था आमदारांचं काम आहे. गावोगावातल्या लोकांना आज प्रचंड प्रमाणात सगळ्यात जास्त अडचण जर कुठली असेल तर रेशन कार्डची अडचण आहे बांधवांनो. प्रत्येकाला कसलीही रक्कम दिल्याशिवाय तहसील कचेरीतनं रेशन कार्ड फोडायचं असेल, नवीन रेशन कार्ड असेल, नाव नोंदणी असेल, ऑनलाईन करायचं असेल, कसलंच काम होत नाही. ह्याला प्रशासनावर दबाव लागतो, त्याला आमदाराचा धाक लागतो. पण आमदार आपल्या तालुक्याचा इतर कामात व्यस्त असल्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. आणि म्हणून येणारं सरकार हे आपल्याला महाविकास आघाडीचं आणायचं आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात पहिल्या मीटिंगमध्ये पहिल्या महिन्यात महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमुक्ती आपण दिलेली आणि ती तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांनी घेतलेली, गावोगावातल्या शेतकऱ्यांनी सोसायटीच्या माध्यमातून असेल, बँकेच्या माध्यमातून असेल, 2 लाख रुपयांचं कर्जमुक्तीचं काम महाविकास आघाडी सरकारने आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि येणाऱ्या नंतर इलेक्शनच्या नंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आता परत एकदा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या उतार्यावर असलेलं 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे सरकार आपल्याला कर्जमुक्त करणार आहे. आणि बांधवांनो, त्याकरता म्हणून येणाऱ्या विधानसभेला 20 तारखेला माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांना आपल्याला मतदान करायचंय. आणि पवार साहेबांनी आपल्याला एक महिन्यापूर्वी सांगितलंय बांधवांनो, पवार साहेबांनी त्यांचं काम केलंय, पवार साहेबांनी आपल्या तालुक्याला सांगितलेलं आहे की मी तुम्हाला उमेदवार म्हणून हर्षवर्धन पाटील यांना उभं केले, तुम्ही इंदापूरच्या जनतेने फक्त हर्षवर्धन पाटील साहेबांना निवडून द्या, पुढची जबाबदारी राज्याची द्यायचं काम पवार साहेबांनी असा शब्द तालुक्याला दिलेला आहे. म्हणून उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये हर्षवर्धन पाटलांना लावण्यासाठी इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने आपल्या तुमच्या आमच्या सुरक्षेचं, तुमच्या आमच्या अस्मितेचं, तुमच्या आमच्या स्वाभिमानाचं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आणण्याकरता येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबून माननीय हर्षवर्धन पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय सुनीलजी निंबाळकर, भूषणजी बोराटे, सदस्य ग्रामपंचायत जातक वस्ती, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय काकासाहेबजी निंबाळकर, सन्माननीय विक्रमजी निंबाळकर, संजय डोनाल्ड शिंदे, श्रीकांतजी मखरे, त्याचबरोबर आमच्या तावशी गावचे सरपंच सन्माननीय चंद्रकांत सपकळ, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय पानसरे पैलवान, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि यानंतर अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती सन्माननीय संतोषजी चव्हाण. चव्हाण साहेब, अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करा. पवार साहेबांचं आगमन अगदी काही क्षणात या ठिकाणी होत आहे.
200 विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारानिमित्त सर्व व्यासपीठावरील जमलेले सर्व प्रमुख पाहुणे मंडळी आणि समोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते विकासरत्न माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब हे आपल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघासाठी अधिकृत उमेदवार म्हणून हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी काल या सणसर गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गटाची सभा झाली. त्यामध्ये पुढची समोरची मंडळी त्यांना पराभव दिसत असल्यामुळं अतिशय त्यांचं बेताल वक्तव्य चालू झालेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की ह्यांच्या ताब्यात आपल्या सणसर ग्रामपंचायत ताब्यात आहे. सणसरचे सरपंच व सर्व सदस्य यांनी आपण किती पाण्यात आहे हे लक्षात ठेवावं आणि अतिशय खालच्या दरावर भावांवर वक्तव्य केलं, त्यामुळं मी सर्व या बॉडीचा निषेध करतो आणि यांनी इथून पुढं भावांवर अतिशय खालच्या दरावर न बोलता त्यांची उंची, त्यांचं वजन, महाराष्ट्रात 23 वर्ष मंत्री होते. आपण या सणसर ग्रामपंचायतीचा काय कारभार करतोय? मित्रांनो, आम्ही या सणसर ग्रामपंचायतीचा सदस्य उपसरपंच होतो. आमचे पांडुरंगभाऊ निंबाळकर, अध्यक्ष आबा शिलाकाकी असे अनेक सरपंच झाले. आम्ही त्यावेळेस 15-20 वर्ष काम केलं, पण इतक्या खालच्या दरावर किंवा कुणालाही आम्ही इतकी अशी वाईट वागणूक दिली नाही. ह्या आता ह्या 5 वर्षात, ह्या 10 वर्षात अतिशय सणसर ग्रामपंचायतीचा इतका वाईट कारभार चाललाय. तुम्हाला सांगतो, हे भ्रष्टाचाराचा कळस चाललाय. ह्या आमदारांनी निधी टाकायचा आणि ह्यांनी आमदारांपासून आमदाराचं 5%, सरपंचाचं 5%, अधिकाऱ्यांचं 5% असं मिळून ह्यांनी 25-25, 30-30% कमिशन वाटून घेतात. आणि तुम्हाला मला सांगायचंय, ह्या सणसर ग्रामपंचायतीमध्ये इतका फार वाईट प्रमाणात काम चाललेलं आहे. ह्यांचे 17 पैकी ह्यांचे 5 सदस्य सुद्धा ह्यांच्या बरोबर राहिलेत का नाही हे ह्यांना त्याची कल्पना नाही. लोकसभेला बघा, निम्मी सदस्य सुप्रियाताईंचं काम करत होते. त्यामुळं मतदार बंधू भगिनींना मला एवढं सांगायचं आहे की ह्यांनी ह्या सणसर ग्रामपंचायतमध्ये एक 2-3 मागासवर्गीय इलाक्यात आरो प्लॅन्टचं पाणी पुरवठ्याचं काम झाले. अक्षरशः एक थेंब सुद्धा त्यामधून पाण्याचा आलेला नाही. म्हणजे त्यांनी नुसतं खायचं काम केलं. तुम्हाला सांगतो, हे आमदार म्हणतात 6,000 कोटीचा विकास केला. ह्या आमदारांनी तुम्हाला सांगतो, इथं एकच रस्ता आहे, इथं सपकळवाडी टू भोयटेमळा 2.5 कोटी, सणसर टू सपकळवाडी, सपकळवाडी टू तावशी आणि परत तिकडून टाकलंय तावशी ते सणसर, असा 4 वेळा 7 ते 9 कोटी रुपयाचा निधी टाकला. रस्ता एकच, त्यामध्ये इतकं पैसे खाल्लं आणि सपकळवाडीचा रस्ता असा केलाय, दोन्ही साईडच्या पट्ट्या उंच केल्यात आणि रस्ता खड्ड्यात घातलाय. त्यामुळं आपल्याला काही जास्त सांगायची गरज नाही. तुम्हाला सांगतो, इतका भ्रष्टाचाराचा कळस चाललाय. ही आमदाराला कसं बोलावं, कुणावर कशी टीका करावी काही समज नाही. इतकं पडायच्या भीतीने ती पाक अजून तर 2-4 दिवस आहेत, ती काय बोलत्याल. पण आपल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, सगळ्यांनी शांततेत भाऊंना निवडून आणायचं आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या सणसर गावात 54 कोटीची जलजीवन योजना मंजूर केली. सणसरला 2, हिंगणेवाडीला 2 कोटीची योजना मंजूर केली. अशी वेगवेगळ्या योजना त्यांनी प्रस्ताव दिले. जण वाटून घेत्यात, 25 जणांना कमिशन. ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या इंदापूर तालुक्यात भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे. तुम्हाला सांगतो, या आपल्या छत्रपती कारखान्यात ह्या आपल्या कामगारांना दमदाटी देतात. माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब 2019ला आमदारकीला उभा असताना ही आता आपल्याकडं आपण पवार साहेबांच्या पक्षात गेल्यामुळं तुम्हाला सांगतो, ह्यांच्याकडं शरयू कारखाना होता, बारामती ॲग्रो कारखाना होता, छत्रपती कारखाना होता. तुम्हाला बंधूंनो, तुम्हाला एवढं सांगतो की मागच्या वेळेस कामगारांना सभासदांना दमदाटी करून त्यांनी आमच्या सणसर लासुर्णे गटातून मतदान खेचून नेलं होतं. पण तुम्हाला इथं जर कोण कामगार सभासद उपस्थित असतील त्यांना मी जाहीर सांगतो, ही दोन्ही कारखानं, शरयू कारखाना, बारामती अग्रो हा आता आपल्या ताब्यात आहे, पवार साहेबांच्या आहे, राजूदादांच्या आहे, तुम्हाला सांगतो श्रीनिवास बापूंच्या आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या पवार साहेबांच्या माध्यमातून पृथ्वीराज बापू जाचक, घोलप, निंबाळकर यांच्या माध्यमातून ह्यो कारखाना आपल्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि 100% येणार. ही बापू ही त्यांच्या भाषणात सांगतील कारखान्यासंदर्भात. त्यामुळे मी एवढं सांगतो, कुणीही त्यांच्या धमकीला बळी पडू नका आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना इतकं मतदान करा. हर्षवर्धन पाटील साहेब लासुर्णे गटातून इतकं मतदान करा, इतकं मतदान करा की ह्या